गुन्ह्यात शिक्षा झालेल्या बंदींना आपल्या नातेवाईकांना भेटण्याकरिता त्यांच्या नातेवाईकांना दूरवरून कारागृहात येऊन परवानगी घेतल्याशिवाय भेटी घेता येत नव्हते. आता मात्र कारागृह प्रशासनाच्या वतीने बंदीकरिता थेट नातेवाईक आणि वकिलांसोबत बोलण्याकरिता स्मार्ट_कार्ड ॲलन दूरध्वनी योजनेचा शुभारंभ करण्यात आलाय. amravati मध्यवर्ती कारागृहात याच योजनेचा प्रमुख जिल्हा सत्र न्यायाधीश देशपांडे व जिल्हा सत्र न्यायाधीश मनोहर यांच्या हस्ते शुभारंभ करून बंदींना स्मार्ट कार्डचे वितरण करण्यात आले. कार्डचा अवलंब कसा करण्यात येणार याची माहिती amravati मध्यवर्ती कारागृहाच्या अधीक्षक कीर्ती चिंतामणी यांनी आमच्या सिटी न्यूजकडे स्पष्ट केली.
अनेक गुन्ह्यात न्यायालयाने शिक्षा सुनावलेल्या बंदींना कारागृहात राहून शिक्षा भोगावी लागत असते. याच कारागृहात बंदींना भेटण्यासाठी त्यांचे नातेवाईक दूरवरून येऊन न्यायालयाची आणि कारागृह प्रशासनाच्या परवानगीशिवाय भेटता येत नव्हते. आता मात्र बंदीच्या भेटीसाठी म्हणजेच त्याच्यासोबत हितगुज साधण्यासाठी, यासोबतच वकिलांना बंदीसोबत चर्चा करण्याकरिता कारागृह व सुधार सेवा विभागाचे अप्पर पोलीस महासंचालक व कारागृह महानिरीक्षक अमिताभ गुप्ता यांच्या संकल्पनेतनं तसेच कारागृह विशेष पोलीस महानिरीक्षक डॉक्टर जालिंदर सुपेकर, नागपूर पूर्व विभागाच्या कारागृह उपमहानिरीक्षक स्वाती साठे यांच्या मार्गदर्शनात स्मार्ट_कार्ड ॲलन दूरध्वनी या योजनेला सुरुवात करण्यात आली आहे. याच योजनेचा शुभारंभ amravati मध्यवर्ती कारागृहात चौदा जून रोजी प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश देशपांडे, जिल्हा व सत्र न्यायाधीश मनवर यांच्या हस्ते स्मार्ट_कार्ड ॲलन दूरध्वनी या योजनेचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी amravati मध्यवर्ती कारागृहाच्या अधीक्षक कीर्ती चिंतामणी यांच्या हस्ते मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. amravati कारागृहातील तेराशे ते चौदाशे बंद्यांना स्मार्ट कार्डचा वापर करून ॲलन दूरध्वनी या सुविधेचा आठवड्यातून तीन वेळा, महिन्यातून बारा वेळा सहा मिनिटे बहात्तर रुपयामध्ये त्यांच्या नातेवाईकांसोबत व वकिलांसोबत बोलता येणार आहे. सध्या कारागृहात सात ॲलन दूरध्वनी सुविधा बसविण्यात आल्या असून बंद्यांचा त्यांच्या नातेवाईकांशी जास्त वेळ संवाद झाल्यामुळे त्यांचे मानसिक स्वास्थ्य चांगले राहण्यास नक्कीच मदत होईल व त्यामुळे बंद्यांमध्ये सकारात्मक बदल होऊन त्यांचे मनपरिवर्तन होईल. या ॲलन दूरध्वनी या सुविधेचा लाभ वीस बंद्यांनी घेतलेला असून शंभर स्मार्ट कार्ड ॲक्टिव्ह करण्यात आलेले आहेत. यासोबतच सातशे कार्ड ॲक्टिव्ह करण्याचे काम प्रगतीपथावर असल्याची प्रतिक्रिया कारागृह अधीक्षक कीर्ती चिंतामणी यांनी स्पष्ट केली आहे.
आमच्या कारागृहामध्ये सात ॲलन फोन बसवलेले आहे आणि सदर ॲलन फोन हे आमचे माननीय अप्पर पोलीस महासंचालक अमिताभजी गुप्ता यांच्या संकल्पनेतून राबवले जात आहे आणि याच्यासाठी आमचे विशेष पोलीस महानिरीक्षक डॉक्टर जालिंदर सुपेकर सर आणि आमच्या D I G madam Sathe Swati Sathe madam यांच्या मार्गदर्शनाखाली सदर ही योजना इथं राबवली जात आहे. आणि ह्याच्यामध्ये सध्याच्या स्थितीमध्ये या कारागृहात सात ॲलन फोन बसवले आहे आणि त्याच्यासाठी आठशे कार्ड बंद्यांना दिलेले. आणि सदर कार्डची योजना जी अशी आहे की जसं आपण ए टी एम वापरतो तसं हा कार्ड स्मार्ट कार्ड आहे. ह्याच्यामध्ये प्रत्येक बंद्याच्या नावावर महिन्याला बहात्तर रुपये चढणार आणि त्या बहात्तर रुपयात ते महिन्यातून बारा वेळा आपल्या परिवाराशी बोलू शकणार. म्हणजे एका मिनटाला एक रुपया असं त्याचं चार्ज आहे. आणि त्यामुळं बंद्यांची जे परिवाराशी संवाद साधण्याची जी संख्या होती आधी तीन ते चार आठ महिन्यातून होती, आता हे बारा वेळा होणार. त्यामुळं बंद्यांच्या निश्चितच मानसिकतेत फरक पडणार आणि ते आनंदी वातावरण पण आहे बंद्यामध्ये, कारण त्यांना जास्तीत जास्त आपल्या परिवाराशी कॉन्टॅक्ट करता येणार आहे आणि त्याच्यासाठी ही योजना खरोखरच त्यांच्या मानसिक आरोग्यासाठी उपयोगी आहे.